श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाशरूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया सज्जना. नमन माझे साष्टांगी, ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक, तो शूनी या वैकुंठनायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परी त्वां पाळिले, पितया परी त्वां सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेमसुख. हे अलोलिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले अवघे. जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी, दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी. प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या, आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मीरमणा, मज घालोनी गर्भाधाना, अलोलिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाली माझे, माझिया अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनांसी. दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्त्र अपराध, माता काय मानितयांचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद, मायबाप मजलागी. उडदा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे. कुचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठुनी असतील. अराटी लागी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता. पाषाणाशी गुल्मलता, कैसिया परी फुटतील. आपादमस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडिले पाही. आता रक्षण नाना उपायी, करणे तुझे उचित. समर्थाचिये घरीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेसी घालोनी झोळी. येणे तुझी ब्रिदावळी, कैसे राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुजला पै आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भगवंता. आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणिली गोविंदा. मायेची करुण द्रौपदी सती, अन्ने पुरवली मध्यराती. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरवसी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैसी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुरवचनी. अंगीकार केलिया जनी, मज हातींचे न सोडावे.
समुद्रे अंगीकारिला वडवानळ, तेने अंतरी होतसे विव्हळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कूर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोल थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हलाहला, तेने निळवर्ण झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शिनली वैखरी, दुष्ट पतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांसी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनासी निष्ठुर. सकळ पामरा माजी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर, हे शरीर त्यांचे बिढार. काम कल्पनेसी थार, दृढ येथे केला असे. अठरा भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी, लिहिले न जाती गोविंदा. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शार्गंधरा. तुआ अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोष गुण गणिल. नीचारतली रायासी, तिसी कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी, पूर्वस्थिती मग कैंची. गावीचे होते लेंड वोहोळ, गंगेसी मिळता गंगाजळ. काकविष्ठेचे झाले पिंपळ, तयांसी निंदे कोण म्हणे. तैसा कुजती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊनी आकुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अव्हेर, समर्थे केला न पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेवोनिया गदा. करी माझ्या कर्माचा चेंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझिया नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन. तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना एके कमळापती, तुझे नामी राहो माझी मती. हेची मागतो पुढत पुढती, परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अतिसुगमे. ती मी अल्पमती सप्रेमे, स्मरुणी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंता केशवा. संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ती. पद्मनाभा दामोदरा, प्रकाशगहना परात्परा. आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा. कृष्णा विष्णो ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा. नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती. अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा. सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ती. गुणातीता गुणज्ञा, निजबोधरूपा निमग्ना. शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्रीवत्सलांछनधरा, भयकृद्भनाशना गिरिधरा. दुष्ट दैत्य संहारकरा, वीरा सुखकरा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेकखानी वैरागवरा. मधु मूर दैत्य संहार करा, असुरमर्दना उग्रमूर्ती, शंखचक्र गदाधरा, गरुड वाहना भक्तप्रिय करा, गोपी मनरंजना सुख करा, अखंडित स्वभावे, नाना नाटक सूत्रधारिया, जगद्व्यापका जगद्वर्या, कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन ध्येया मूळमूर्ती, शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा, भक्त कैवारिया गुणधामा, पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देविदास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश, स्मरता हृदयी प्रकटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या स्वरूपाची अलौकिक स्थिती, आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण किजे सादर, सावळे तनु सुकुमार, कुंकुमाकार पादपद्मे, सुरेख सरळ अंगोलिका, नखे जैसी चंद्ररेखा, घोटीव सुनील अपूर्व देखा, इंद्रनिळाची या परी, चरणी वाळे घागरिया, वांकीवर त्या गुजरिया, सरळ सुंदर पोटरिया, कर्दळी स्तंभाची या परी, गुडघे मांडिया जानुस्थळ, कटितटी किकिनी विशाळ, खालते विश्व उत्पत्ती स्थळ, वरी झळाळी सोनसळा, कटीवरते नाभिस्थान, जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न, उदरी त्रिवळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी, वक्षस्थळी शोभे पदक, पाहोनी चंद्रमा अधोमुख, वैजयंती करी लखलख, विद्युलतेची ये परी, हृदयी श्रीवत्सलांछन, भूषण मिरवी श्री भगवान, तयावर ते कंठस्थान, जयासी मुनिजन अवलोकिती, उभय बाहुदंड सरळ, नखे चंद्रा परिसते जाळ, शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पलाची ये परी, मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे, कंठी लेईली आभरणे, सूर्यकिरणे उगवली, कंठावरुते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ, मुखचंद्रमा अति निर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा, दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती, जीवा जैसी लावण्य ज्योती, अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी, सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख, गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखित दोन्ही भागी, त्रिभुवनीचे तेज एकटवले, बरवेपण शिगेसी आले, दोही पातयानी धरिले, तेज नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनीळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा, कुंडळांच्या फाकती कळा, तो सुख सोहळा अलौकिक, भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुटिळक, केश कुरळे अलौकिक, मस्तकावरी शोभती, मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झिळमिळांची दाटी, त्यावर मयूरपिच्छांची वेटी, ऐसा जगजेठी देखिला, ऐसा तू देवादिदेव, गुणातीत वासुदेव, माझिया भक्तिस्तव, सगुण रूप झालासी, आता करू तुझी पूजा, जगज्जीवना अधोक्षजा, आर्षभावार्थ हा माझा, तुझ अर्पण केला असे, करुणी पंचामृत स्नान, शुद्धोदकवरी घालुनी, तुझ करू मंगल स्नान, पुरुष सूक्ते करुणी या, वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागी करू प्रीत्यर्थ, गंधाक्षता पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू, धूपदीप नैवेद्य, फलतांबूल दक्षिणा शुद्ध, वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादि करुणी, भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा, नमस्कारुणी पादारविंदा, मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत, यथाविधी पूजला हृदयात, मग प्रार्थना आरंभिली बहुत, वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयावासिया रामा, जगदुद्धारा जगद्गुरो, जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्णपरेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते, जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठनायका, जय जयाजी जगपालका, भक्तासी सखा तू एक, जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी, मजलागी देई ऐसा वर, जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी, त्यासी दुःख नसावे संसारी, पठन मात्रे चराचरी, विजय करी जगाते. लग्नार्थियाचे व्हावे लग्न, धनार्थियासी व्हावे धन, पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ, उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागून, व्याधिष्ठांची पीडा हरण, तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठने सरावा भोग, योगाभ्यासियासी योग, पठन मात्रे साधावा, दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात, सभा व्हावी वश समस्ता, ग्रंथ पठने करुणिया. विद्यार्थियासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी, पठने जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दिजे मन, एवढे मागतो वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देविदासासी दिधले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयेची. ग्रंथी धरोनी विश्वास, पठन करील रात्रंदिवस, त्यालागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरुणी करील पठन, त्याचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन, पठने एक मंडळ, पुत्रार्थी याने तीन मास, धनार्थी याने एकवीस दिवस, कन्यार्थी याने षण्मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठने करुण कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत. साच न मानी जयाचे चित्त, त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठनी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिधला कृपा करुणी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राचिया आकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाचिया भावार्थासी, स्तंभातुनी प्रकटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा, उचलोनिया स्वानंद कदा, सुखी केले तये वेळी. वत्साचे परी भक्तासी, मोहे पानावे धेनु जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी. त्याचपरी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालिसी कृपेची पाखर. हा तयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषोनी वैकुंठ नायक. वर दिधला अलौकिक, जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद, अनुभवसिद्ध सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास. आणिक न लागती सायास, पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतेस उपदेशी, कैलास नायक पूर्णानंद प्रेमसुख. त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक, मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठन करा. जावया मोक्षाचिया मंदिरा काही न लागती सायास. एकाग्रचित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यराती बैसोनिया स्वस्थचित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देह भावासी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवोनिया भाव वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्र संपूर्णम्.